फलटण तालुक्यातील विडणी गावातील मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी पायोनियर सीड्स कंपनीच्या वतीनं विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात तज्ज्ञांनी आधुनिक तंत्रज्ञान, सुधारित वाण, कीड व रोग व्यवस्थापन तसेच जास्त उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असलेल्या पद्धतींबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून पायोनियर कंपनीचे सेल्स मॅनेजर ज्योतिराम गोडसे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी मका उत्पादनामध्ये सुधारित पद्धती आणि योग्य खत व्यवस्थापन कसे करावे याविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. तसेच पायोनियर मका वाणांचे वैशिष्ट्ये सांगत उच्च उत्पन्न क्षमता आणि प्रतिकूल हवामानातील टिकाव या बाबींबद्दल माहिती दिली. शेतकऱ्यांनी या चर्चासत्राचा लाभ घेतला आणि अनेक शंका उपस्थित करून उत्तरे मिळवली. शेवटी उपस्थित शेतकऱ्यांनी अशा उपक्रमांची नियमित गरज असल्याचे मत मांडले आणि आपल्या प्रतिक्रिया देखील सांगितल्या. पाहुयात काय म्हणाले शेतकरी.
मुकेश भोसले यांच्या शेतावर पायोनियर कंपनीतर्फे अ, त्यांचा पस्तीस चोवीस या कम अ, वाहनाचे प्रात्यक्षिक आयोजित केलेले आहे आणि हे आयोजित करण्यासाठी विडणी गावातील बरेच शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मी पायोनियर कंपनीला धन्यवाद देतो, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांचं जे काय शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन आहे ते वेळेवर आम्हाला देतात. आज खरं पायोनियर कंपनीचे हे जे प- वाहन आहे तो विडणी गावामध्ये सर्रास ठिकाणी त्याचं उत्पादन घेतलं जातं. याचं कारण असं आहे की विडणी गाव हे फार मोठं आहे आणि विडणी गावामध्ये दुग्ध व्यवसाय फार मोठा आहे, घरोघरी गायी आहेत, त्यामुळं या वाहनाचं प्रात्यक्षिक आणि या वाहनाचा उपयोग किंवा लागवड जास्त प्रमाणात केली जाते आणि या लागवड या वाहनाचा फायदाही त्या पद्धतीनं शेतकऱ्याला होतो. मुरघास करण्यासाठी सुद्धा हा वाहन एकदम चांगला असल्यामुळे ते शेतकरी बऱ्यापैकी वापरतात आणि पायोनियर कंपनीचा हा खरा प्रोग्राम या विडणी या ठिकाणी हा दुसरा प्रोग्राम आहे आणि त्यामुळे बरेच शेतकरी या प्रोग्राममध्ये येतात आणि मार्गदर्शन घेतात आणि त्या मार्गदर्शनानुसार जास्तीत जास्त या अ, वाहनाचं उत्पादन काढतात आणि भविष्यामध्ये त्या पद्धतीने त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी अजित हरिदास अभंग, मुक्काम पोस्ट विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर आज या विडणी या गावात पायोनियर कंपनीच्या पी पस्तीस चोवीस या वाहनाचा प्रात्यक्षिकचा एक प्लॉट संदर्भात विडणी गावातील एक बरेचसे दोन तीनशे लोक जमले होते प्लॉट पाहणी आणि त्या संदर्भात कार्यक्रम आयोजित केला होता. तर हा वाहन शेतकऱ्यांसाठी किंवा मुरघाससाठी अतिशय सुंदर आहे. साधारण चाळीस पन्नास टक्क्या पर्यंत ह्या मकेला वाहनाला डबल कणीस येतं आणि दूध व्यवसायातील आणि मुरघास यात महत्त्वाचा रोल जो आहे तो मकेच्या कणसाचा असतो. जर मकेचे कणीस जर व्यवस्थित चांगले आले तर तुमचं ते दुधामध्ये उतरतील किंवा गायींना पोषणाला ते चांगलं साध्य होतं. तरी मका साधारण एक आठ ते दहा दहा बारा फुटापर्यंत वाढते, डबल कणीस येतोय. पस्तीस चोवीस वाण हा ऊन, वारा, पाऊस यासाठी तग धरणार आहे. त्याला पाण्याची थोडीशी जास्त लागतं पाणी. मका जर मोठी झाली म्हणजे आठ दहा फुटापर्यंत जाण्यासाठी त्याला पाण्याची जास्त गरज असते. तर आता विडणी आणि फलटण तालुक्यातील बऱ्यापैकी शेतकरी या वाणाची निवड करत आहेत. <clears throat> तर आता विडणीतील सायले स्कूल मी चालवतो, म्हणजे पायनर कंपनी आमच्या इथं ते सायले स्कूल तयार केलेलं आहे. तर माझ्या स्वतःच्या घरी साधारण एक पंचवीस एक गाई आहेत, एक सव्वाशे सव्वाशे टनाचे दोन बंकर आहेत साधारण एक. त्यासाठी मी आणि माझा सायलेज विक्रीचा सुद्धा व्यवसाय आहे, त्यासाठी शक्यतो मी पायनर कंपनीच्या पस्तीस चोवीस किंवा इतर वाहनाची मुरघास विक्रीसाठी निवड करतो. तर मी अनुभव घेतला त्यानुसार की जे शेतकरी किंवा जे दुग्ध व्यावसायिक जे पा माझ्याकडून मुरघास विकत घेऊन जातात ते सुद्धा पायनर मकेचाच मुरघास आम्हाला द्या याची विनंती करतात. कारण माझा अनुभव आहे की जरी मी पायनरचा मुरघास बनवून ठेवला विक्रीसाठी तर तो सहज असं लोकांना सुद्धा माहिती आहे पायनरच्या कणसात किंवा पायनरमध्ये जे काय दूध काढण्याची जी काही क्षमता आहे ती इतर बियाणात किंवा इतर वाहनात ती मिळत नाही. कारण पायनरचं कणीस आहेत ना, त्यात दाण्यांची संख्या जास्त आहे, त्यात त्याच्यामुळे दूध उत्पादन जास्त वाढतं. आणि पायनर कंपनीचे सर्व अधिकारी यांचे आभार मानतो, त्यांनी जेव्हा एवढा छान कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. किंवा सायलेज स्कूल ज्या पद्धतीने त्यांचं चाललंय, शेतकऱ्यांना जे आम्ही मार्गदर्शन करतो किंवा पायनर कंपनी मार्गदर्शन करते, दूध मका लावण्यापासून काढण्यापासून ते खत व्यवस्थापन, आळी, मकेवर वरील आळी, लष्करी आळी याचा जो जो काही त्याच्यावरती जे उपचार करायचे आहेत किंवा जो काही शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन करायचे ते अगदी व्यवस्थितपणे चालू आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात पायनरचे म्हणजे शेतकरी पायनरकडे मोठ्या प्रमाणात वळतील.
माझे नाव अनिल दीपक भोसले, मुक्काम पोस्ट विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही पायनर कंपनीचे पी पस्तीस चोवीस ही मका गेल्या वर्षी पण केलती आणि त्याचे उंची आणि उत्पन्न हे चांगले वाटले. मग आम्ही ह्या वर्षी पण मका पस्तीस चोवीस हे मका वाण केलेलं आहे आणि हाच प्लॉट आमचा आहे. आणि आमचे दूध संकलन केंद्र आहे, गोमाता दूध संकलन केंद्र. आमचे दोनशे ते अडीचशे सभासद असून आम्ही सर्वांना हेच विनंती केली की की पी पस्तीस चोवीस ह्या वाण पायनर कंपनीचा मुरघासासाठी आपल्या जनावरांना चाऱ्यासाठी योग्य आहे आणि उत्पन्न सुद्धा चांगले निघते ते आहे. हाच करा.
नमस्कार, मी ज्योतिराम गोडसे. आज आपण आहोत अ, विडणी या गावामधील मुकेश भोसले यांच्या शेतावरती आणि त्यांचा हा प्लॉट आहे. जर तुम्ही बघत असाल साईडला तर तुम्हाला प्लॉट दिसेल, कणसं दिसतील आणि अशा प्रकारे हा जो प्लॉट आहे पस्तीस चोवीस हा जो वाण आहे पायनियरचा, तो उत्पन्न आणि मुरघास ह्या दोन्हीसाठी कसा फायदेशीर ठरतो आणि मागच्या दोन वर्षापासून फलटण तालुक्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी मुरघासासाठी पण आणि उत्पन्नासाठी पण लावला आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा झालाय. ह्याचं उत्पन्न का वाढतं किंवा मुरघासा का येतो जास्त, तर त्याचा आपण या ठिकाणी एक काही त्याचे वैशिष्ट्य आहेत ते बघूया. या ठिकाणी जर आपण आलो तर इथं तुम्हाला दिसेल की हे जे आहे चांगल्या उत्पन्नाचा वादा सेलिंग टक्केवारी जादा. सेलिंग टक्केवारी जादा म्हणजे या मकेच्या कणसामध्ये तुम्हाला दाण्यांची टक्केवारी आहे, दाण्यांचं प्रमाण जे आहे ते जास्त मिळेल, कारण ह्याच्यामध्ये बुरकुंडा जो आहे तो एकदम लहान आहे. बुरकुंडा लहान असल्यामुळे दाण्यांचं प्रमाण जास्त आहे आणि दाण्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे उत्पन्न जास्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न तर मिळतच मिळतं, पण दाण्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे मुरघासाला सुद्धा हा वाण एकदम चांगल्या अशा प्रकारचा येतो. आणि हे जे वाण आहे ह्याचं दुसरं वैशिष्ट्य आपण बघूया. त्याच्या अगोदर आपण इथं या ठिकाणी एक हे आहे भारी जमिनीचा बादशाह. भारी जमिनीचा बादशाह म्हणजे हा जो पस्तीस चोवीस वाण आहे ह्याला जमीन चांगली पाहिजे, पाणी व्यवस्थापन चांगलं पाहिजे, खत व्यवस्थापन चांगलं पाहिजे, उच्च व्यवस्थापन पाहिजे. या सर्व मका जर चांगला तुम्हाला चाळीस बेचाळीस क्विंटल उत्पन्न घ्यायचं आहे किंवा पंचवीस टनाच्या पुढं मुरघास करायचा आहे तर जमीन, पाणी आणि खत व्यवस्थापन हे सगळं उत्तम असायला पाहिजे, तरच हा मका तुम्ही लावा. जर तुमच्याकडे ह्या गोष्टी असतील तर तुम्हाला हा उत्पन्नात कुठेच कमी पडणार नाहीये. ह्याचं दुसरं वैशिष्ट्य जर बघितलं आपण, आता या ठिकाणी बघतोय आपण, जसं इथं लिहिलंय उत्पन्नाच्या खजिन्यात मिळतात जास्त ओळी जास्त दाणे. आज आपण इथं बघितलं जर तुम्ही बघत असाल तर हे कणीस आहे, या कणसामध्ये जवळपास वीस लाईनी आहेत आणि वीस लाईनी असल्यामुळे ह्याचं उत्पन्न जास्त निघतं, दोन ओळी जास्त उत्पन्न जास्त. तसंच आपण या ठिकाणी बघत असाल, तुम्ही जर बघताय या ठिकाणी आज आपण शेतकरी मेळावा घेतला, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी आले होते, मान्यवर आले होते, त्यांनी पण या ठिकाणी प्लॉटची पाहणी केली, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. तुम्ही हा जर बघत असाल तर ह्याच्यावरती आळीचं प्रमाण तुम्हाला दिसणार नाही. जर बघा तुम्ही स्वच्छ ताट आहे, कारण कारण ह्याच्यामध्ये लुमिजन ट्रीटमेंट केलेलं आहे. लुमिजन ट्रीटमेंट केल्यामुळं आळीचं प्रमाण इतर मके मक्केपेक्षा ह्याला कमी राहतं आणि स्वच्छ चांगली पानं चांगली कणसं तुम्हाला मिळतील, त्यामुळे ह्याचं उत्पन्न वाढतं. मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की त्यांनी येणाऱ्या खरीप हंगामामध्ये तुम्हाला जर तुमचं उत्पन्न चांगलं वाढवायचं असेल तर पायनियर पी पस्तीस चोवीस हा वाण लावा आणि तुमचं उत्पन्न वाढवा.